महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा इनकमिंग एक्झिटचं चक्र वेगानं फिरत असून भाजपात सुरू झाली असलेली मोठ्या प्रमाणातील प्रवेशामुळे मित्रपक्षांमध्ये जबरदस्त अस्वस्थता निर्माण झाले. सध्या राज्यामध्ये मित्रपक्षातील नेत्यांना भाजप प्रवेशावरती बंदी घालावी अशी मागणी जोर धरत असली तरी भाजप नेतृत्व मात्र इनकमिंगला चालना देण्याच्या तयारीत असल्याचं स्पष्ट संकेत आहेत. यामुळे आगामी काळात मित्रपक्ष हळूहळू राजकीय नकाशावरून गायब होण्याची शक्यता व्यक्त केली जात असून पुढे सुखा साफसफाईचा राजकीय मोर्चा सुरू होणार अशी चर्चा राज्यभरामध्ये चांगलीच रंगली आहे. मित्रपक्षांमधील भीती वाढले. भाजपमध्ये अलीकडे होत असलेल्या जलद प्रवेशामुळे ShivSena शिंदे गट, राष्ट्रवादी ajitpawar गट आणि रिपाईसारख्या सहकाऱ्यांमध्ये बेचैनी वाढली आहे. कारण प्रवेश करणारे अनेक नेते हे मुळात मित्रपक्षांच्या संघटनामधील प्रभावी चेहरे असल्यानं त्यांचा बेस हा सलग उद्ध्वस्त होत आहे. राजकीय वर्तुळामध्ये चर्चा अशी आहे की भाजपचा इन्कमिंग थांबला नाही तर मित्रपक्ष साईडलाईन होणार हे निश्चित आहे. सरकारमध्ये सोबत पण पक्षात स्पर्धा. एकीकडे Mahayuti सरकारमध्ये एकत्र सत्तेत असताना भाजपने स्वतःचा कॅडर मजबूत करण्यासाठी मोठ्या प्रमाणात अन्य पक्षातील नेते खेचण्याची रणनीती सुरू केली आहे. यामुळे सहकारांच्या संघटनांमध्ये पोकळी निर्माण झाले. त्यांच्या गटांमध्ये बंडांचं मूड हे वाढत आहे. आगामी निवडणुकांमध्ये त्यांच्या पायघड्या कमी होत आहेत, तर दुसरीकडे भाजप आपला प्रभाव वाढवण्यासाठी प्रयत्न हे सातत्यानं करत आहे. आम्हाला कमजोर करण्याचा डाव आहे मित्रपक्षांचा रोष. मित्रपक्षांतून आता सरळ आरोप केले जात आहे की आमचे नेते भाजपमध्ये गेले तर आमची संघटना उद्ध्वस्त होते, मतदारांचा आधार तुटतो. हे इन्कमिंग थांबलं नाही तर सहकाऱ्यांचं अस्तित्व संपेल. याच पार्श्वभूमीवर काही पक्षांनी प्रवेशबंदीची अधिकृत मागणी केल्याचं समजते. पुढील चित्र हे चिंताजनक आहे. राजकीय विश्लेषकांच्या मते असं स्पष्ट आहे की भाजपने प्रवेशाचा ट्रेंड चालू ठेवला तर आगामी महिन्यात मित्रपक्षांचा आकार कमी होईल, गाव तालुक्यामधील त्यांच्या नेतृत्व शक्ती या खिळखिळ्या होतील आणि आघाडीमध्ये तणाव वाढेल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे यंदा मित्रपक्ष नावापुरते उरतील आणि पुढच्या टप्प्यात पूर्णपणे क्लीन स्लीप जी स्वीप आहे ती साफसफाई सुरू होईल. महाराष्ट्राच्या राजकारणात भाजपची वाढती एंट्री आणि मित्रपक्षांची कमी होत चाललेली स्पेस हा आगामी वर्षातील सर्वात मोठा राजकीय मुद्दा ठरणार.